नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 9 सप्टेंबर रोजीचा धुळेचा गाय बाजार दाखवतोय. हा जो बाजार आहे दर मंगळवारी बाजार भरतो, तालुका जिल्हा धुळे आहे. फक्त एवढ्या पट्ट्यामध्ये बाजार भरलेला असतो शेडमध्ये. काही शेतकऱ्याच्या पण एक दोन गाय आलेले असतात बाजारामध्ये आणि तिकडं काही व्यापाऱ्यांच्या गाय आलेल्या असतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. आता बघा इथं एक गाईचा व्यवहार वगैरे चालू आहे. बोरकुड मांडळचे व्यापारी आहे, त्यांची तुम्हाला पण गाय वगैरे दाखवतो. हे बघा,
गाय नाही होत. तुम्ही आपण काय 40 40 आपण नाही बा. नाही, 40. गाय देखले आबा पहिले.
तर बघा मित्रांनो, या गाईचा व्यवहार चालू आहे.
गाय देखले पहिले. 6 लिटर बोली, 6 लिटर बोली. नाही बाबा, नाही. नाही हो, नाही नाही. नाही, 6 लिटर बोली आबा तिने. 6 लिटर बोली. काय ना मुक्ता करा मानले बोली बरी बोल रही. नाही ना, अपमान नाही. नाही हो, नाही नाही हो, माल पुरत नाही लगेच सांगतो. गाय बाबा. अपमान नाही करा कोणाला. 6 दिवस ठेवतो बाबा, 6 दिवस ठेवतो. काय वापस सांगितलं नाही. एक टाइम 6 दिवस ठेवतो. काय नाही बांधला तुम्ही.
हे जनलेली का?
नाही, तोला रे तुला
तोलवर आहे का? तर बघा मित्रांनो, तोलावरची आहे.
आज 10 कच्ची आबा काय.
10 दिवसाची कच्ची आहे. बघा, 10 दिवसाची कच्ची आहे. कितीला मागत होते ते?
हा, 40चे मागत होते.
कितीला मागितले त्यांनी?
हा, मी त्याला 50 सांगा तू.
40,000 मागितले का? आपण 50 सांगितले त्यांना. बरोबर. एकच आणली होती का आपण?
घर दोन ऐकले.
घर दोन विकल्या का? आता एक आहे का?
हा, एकच आणले होते.
बरोबर. नंबर बोला बरं तुमचा.
या 8407 980023.
बरोबर. तर बघा मित्रांनो, 40,000ला मागितली गेलेली आहे. एका टायमाला 6 लिटरची बोलीची राहणार आहे मित्रांनो.
6 लिटर बोली बोली राहणार.
बघा, डायरेक्ट बोली राहणार आहे, एवढी भारी गाय आहे. चला, तर बाजार वगैरे बघा मित्रांनो तुम्ही, बाजार वगैरे बघा तुम्ही.
आता पुढं काही व्यापाऱ्यांच्या गाई आहे, त्या गाई तुम्हाला पण दाखवतो. हे बघा, हे व्यापाऱ्यांच्या गाई. किती दोन आहे का अर्जुन भाऊ आज?
हा, दोन जोडा जोडा.
तर बघा मित्रांनो, दोन गाई आज अर्जुन मोकळं, दोघी सहा सहा दाती. तर बघा मित्रांनो, दोघी सहा सहा दाती गाई. हे बघा, सहा सहा दाती. तर बोरवीरचे व्यापारी त्यांच्याकडे नेहमी काय असतात. आता दोघी काही सहा सहा दाती, दोघी तयारीची आहे का?
दोघं तयारीचे आहेत विजू दादा, दोघं पॉवरफुल वस्तू काय.
तर बघा मित्रांनो, दोघी काही तयारी,
17-18, 17-18 लिटर आरामशीर चालतो दोघं.
दोघी 17-18 17-18. तर बघा मित्रांनो, 15 प्लस दुधाला चालणार आहे काही, 17 लिटर आपल्याला सांगते. काय भाव काय यांचा भाव काय सांगायचा?
भाव काय 65चा भाव सांगितला, 1,30,000 रुपये सांगितले, होऊन जाईल सर्व सर यावर.
65चा भाव सांगायचा आहे का? बरोबर. नंबर बोला मग तुमचा.
9284478740 हा आपला नंबर आहे. गाई लागला काय बिंदास कॉल करा, गाई भेटून जातील घरी आपल्याला.
गाव तुमचं बोरवीर.
बोरवीर गाव नाव बोरवीर.
जोड्याचे 1,30,000 सांगायचे, 65,000चा गाईचा भाव आहे. सहा सहा दाती गाय आहे दोघी, बोरवीरचे राहणारे. हे बघा,
एकदम गरीब आहे, जास्त नाही, फक्त 8-8 दिवसाच्या कच्चे गाई आहे.
एकदम गरीब आहे, 8-8 दिवसाचे कच्चे आहे.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी आहे दादा. एकच नंबर जोडा डायरेक्ट
एक नंबर क्वालिटी जोडा. आता इकडं पण आहे मित्रांनो गाई, तर या गाई पण तुम्हाला दाखवतो.
नमस्कार.
नमस्कार करण भाऊ, किती आहे आज आपल्याकडं?
दोन आहे दादा.
दोन आहे का?
हा, बाकी घरी विकले गेला माल.
बरोबर. आता ही जनलेली का?
जनलेले वासरी फोटा खाली.
तर बघा मित्रांनो, जनलेली सोडा बरं तिला.
कालच जनलेली आहे वासरी, फोटा खाली गरीब एकदम.
बरोबर. तर बघा मित्रांनो, जनलेली. हे बघा, हे बघा, जनलेली,
कालच जनेल दादा वासरी.
ताजी जनलेली, काल जनलेली.
ही गाभण विजय.
ही गाभण आहे का? बरं.
चारच दात आहे.
ही चार दाती, ही गाभण आहे,
हा, एवढा हप्ता घेईल वासरी. वासरी एकदम पॉवरफुल आहे.
पॉवरफुल वासरी आहे.
हा
वरचे दिवस बाकी दिला.
हा,
तर बघा मित्रांनो, चार दाती, वरचे दिवस बाकी आहे.
वासरी 10 वर्ष कडा आहे, बदलावायचं काम नाही दादा.
बरोबर.
वासरी तरी दुधाला 15-16 लिटर दूध काढेल दोघं टायमाला.
15-16 लिटर दोघा टायमाला दूध देणे.
हा, आणि जनलेली आता ही जीप दूर राहिली 4.5-5 लिटर.
हे 4.5-5 तरी कितीला पोहोचेल ही?
ही तरी दोघं टायमाला 16 लिटर दूध काढेल ही पण.
दोघा टायमाला 16 लिटर दूध देईल.
हा, 15-16 लिटर दूध काढावं काम दोघं.
काय किंमत काय सांगायची ती?
जोड्याची 1,30,000 रुपये, सिंगल घेतली तर 65,000 रुपये.
हे सिंगल 65ला जोड्याला घेतले तर 1,30,000 रुपये.
कमी जास्त करू, मान सन्मान करू, काही टेन्शन नाही.
बरोबर, त्याच्यामध्ये कमी जास्त होणार आहे.
हो, गाई दोघं चांगले आहे.
बरोबर. तर हां हां,
जर तुम्हाला लागल्या तर खात्रीशीर गाई देऊ आपण, काही टेन्शन नाही. माझं नाव करण चव्हाण, गाव बोरवीर, मोबाईल नंबर 9960148151.
बरोबर.
जर कोणाला गाई लागल्या तर संपर्क करा. गाभण गाय राहिली तर अंगा साड्याची बोली देऊ.
गाभण गायची अंगा साडाची बोली राहील.
हो हो, फुल गॅरंटी. आणि जनेल राहिली तिची दुधाची गॅरंटी देऊ.
बरोबर.
हो,
तर बघा मित्रांनो, आता ही गाय ही गाभण आहे, ही जनलेली, ही फक्त 4 दाती आहे बघा.
चारच दात वासरी, वासरी एकदम मोकळी, एक नंबर क्वालिटी पहा वासरी,
ही फक्त 4 दाती आहे बघा,
एकदम गरीब, अजून मोकळी, अजून लागेल वासरी.
एकदम लागेल.
हा
बरोबर बरोबर.
चालेल विजू दादा, हो काही टेन्शन.
मागून
तर बघा मित्रांनो, आपलं हे पण बोरवेचे व्यापारी देवाभाऊ, तर त्यांचे तुम्हाला पण गाय दाखवतो. त्यांच्याकडे सुद्धा आज 3-4 गाई, एक आहे, ही एक आहे, या गाई किती 3-4 आहे का आपल्याकडे?
चार गाई आहेत.
4 आहे का?
हो, ही जनलेली.
बरं. ही जनलेली का? ही जनलेली. हिला किती दूध चालू आहे रवी भाऊ आता?
आता 12-13 लिटर चालू.
हिला 12 ते 13 लिटर दूध चालू आहे. बरोबर.
आता तिला 5 दिवस झाले जणाला.
5 दिवसाची जनलेली. तर बघा मित्रांनो, 5 दिवसाची जनलेली, 12 ते 13 लिटर तिला आता दूध चालू आहे सध्या. बरोबर. आणि गाभण आहे का?
हे गाभण एक हप्ता बाकी तिला जणाला.
तिला एक आठवड्याची बाकी आहे का?
हो, चारच दात येते.
तर बघा 4 दाती. बरोबर. आपल्याकडून गाभण गायची कशी बोली वगैरे राहते?
मग गाभण गायची मायांग आणि सरची बोली.
बरोबर. आणि जनलेली राहिली तिची?
जनेल राहते तिची दुधाची बोली राहील.
बरोबर बरोबर. तर रवी भाऊ तुमचा नंबर बोला बरं.
9518338659.
यांच्या काय किमती वगैरे सांगायचे?
याची एक नंबरची याची सांगायला 71,000.
71 सांगायचे.
हो, हिचे 65,
तिचे 65 सांगायचे.
तिकडचे 55, हिचे 50.
तिचे 55 सांगायचे. आणि हिचे 50 आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, एक गावरान जर्सीमध्ये आता आपण तुम्हाला मित्रांनो गाई वगैरे दाखवलेली आहे.
बोला सर. ए आगे पुढे गे रे, पुढे घे.
हे बघा,
चला.
या गाईची 71,000 रुपये सांगायचे.
गाभण आहे, दोन्ही गाभण आहे.
दोघे गावाने दोघे.
बोला ना, बोला ना.
सोने सोने.
तर बघा मित्रांनो, हिचे 71 सांगायची. आता गाय बघा तुम्ही, मोठी गाय आहे बघा, कास वगैरे बघा.